गरज हवी मर्दाची तलवार हवी, गर्दी नको गरज हवी मर्दाची तलवार हवी. जो शिवबासाठी लढेल त्याला स्वराज्याची धार हवी. जो शिवबासाठी लढेल त्याला स्वराज्याची धार हवी. राजा नव्हे, भव्य स्वप्नाचा निर्माता आहे. शिवबा म्हणजे सूर्य, जो कधी न मावळणार आहे. आज एक असा दिवस आहे जो केवळ तारीख म्हणून महत्वाचा नाही, तो इतिहासाच्या पानावर एका महानायकाच्या जन्माची गाथा सांगतो. आजचा हा दिवस सोनेरी अक्षरांनी लिहावा असा, आजचा हा दिवस सोनेरी अक्षरांनी लिहावा असा, कारण आज त्या महापुरुषाची जयंती आहे ज्याने संपूर्ण हिंदवी स्वराज्याचा पाया रचला. कारण आज त्या महापुरुषाची जयंती आहे ज्याने संपूर्ण हिंदवी स्वराज्याचा पाया रचला. त्यांच्या आणि ज्यांच्या तलवारीच्या एका तडाख्यात औरंगजेबासारखे शत्रूही थरथर कापू लागला. औरंगजेबासारखे शत्रूही थरथर कापू लागला. हा तो दिवस ज्या दिवशी सिंह गरजले, पर्वत हादरले आणि अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या तलवारीला जन्म मिळाला. तो म्हणजे आमचा अभिमान, आमची शान, रयतेचे राजे, आमचा अभिमान, आमची शान, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, भूपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, राजाधिराज, योगीराज, रयतेचे राजे, मावळ्यांचे राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, तो राजा म्हणजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय जिजाऊ. मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा राजा, मराठा राजा महाराष्ट्राचा म्हणती सारे माझा राजा. आजही गौरव गीते गाती ओवाळुनी पंचरती, तो फक्त राजा शिवछत्रपती, तो फक्त राजा शिवछत्रपती. शिवराय म्हणजे स्वाभिमान. जिथे अन्याय दिसला तिथे बंड करणारा एक महासूर्य. महाराजांनी दिलेला केवळ स्वराज्य तलवारीचा जोर नव्हता, तर ते होतं संस्कृतीचं, स्वाभिमानाचं आणि निस्वार्थ सेवेचं एक प्रतीक, एक प्रतीक. शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. जिजाऊ मातेच्या संस्कारांनी आणि जिजाऊ मातेच्या संस्कारांनी, जिजाऊ मातेच्या संस्कारांनी आणि दादोजी कोंडदेवांच्या प्रशिक्षणाने त्यांच्या रक्तातच पराक्रम होता, त्यांच्या रक्तातच पराक्रम होता. शिवरायांनी केवळ तलवारीच्या जोरावर राज्य जिंकले नाही, तर त्यांनी त्यांच्या चातुर्य, राजनीती आणि रणनीतीच्या जोरावर मोठ्या मोठ्या सत्तांना धूळ चारली. जिजाऊ मातेचा लेक तो, मराठ्यांचा राजा होता. जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. शाहिस्तेखान सर्वांना माहिती आहे. शाहिस्तेखानाची बोटे छाटली हेही सर्वांना माहिती आहे. पण शाहिस्तेखानाची बोटे छाटली त्यावेळी तो धावत पळत होता ना, त्यावेळी त्याच्याकडे त्याची बहीण आली आणि म्हणाली, "हुजूर, हुजूर, गजब हो गया, वो नराधम सिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया." त्यावेळी शाहिस्तेखान म्हणतो कसा, "पगली, ए पगली, चुप कर तुम. ये सिवा किसी की उंगली काट सकता है, ये सिवा किसी की गर्दन काट सकता है, पर ये सिवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता. पर ये सिवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं डाल सकता." काय विश्वास होता हो शत्रूला देखील मारद्यांच्या चारित्र्यावर. प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप. स्त्रीला दिला त्यांनी मातेचा सन्मान, अशा छत्रपतींचा आम्हास अभिमान, अशा छत्रपती शिवरायांचा आम्हास अभिमान, अशा छत्रपती शिवरायांचा आम्हास अभिमान. मित्रांनो, आजच्या या युगात खरी गरज आहे, कारण ते शिवरायांचे विचार आणि गुण अंगी बाळगण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची, पर स्त्रीला माते समान मानून तिचे रक्षण करण्याची, जात भेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची. आणि हीच असेल माझ्या राजाची जयंती, आणि हीच असेल माझ्या राजाची जयंती, शिवछत्रपतींची जयंती. आज तुमच्या नसा नसात शिवरायांचे रक्त आहे. मग उठा, जागे व्हा आणि ठरवा की ही शिवजयंती फक्त एक उत्सव नसेल, तर ती एक नव्या क्रांतीचा प्रारंभ असेल. शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले. आता आपलं काम आहे ते टिकवण्याचं आणि शिवरायांना अभिमान वाटेल असं जगण्याचं आणि शिवरायांना अभिमान वाटेल असं जगण्याचं. शेवटी जाता जाता एवढंच म्हणावं इच्छितो, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त, स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त. आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त. धन्यवाद.